नमस्कार, रोशनीज किचनमध्ये आपलं स्वागत. आज आपण संडे स्पेशल बनवणार आहोत chicken 65. अगदी कमी साहित्यात आपण बनवणार आहोत. यासाठी लागणारे साहित्य आहे 200 ग्रॅम चिकन, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 2 हिरवी मिरची, 25 ग्रॅम chicken 65 मसाला. सगळ्यात आधी आपण चिकन स्वच्छ धुवून त्याचे छोटे छोटे पीस करून घेऊयात. हे छोटे पीस एका बाउलमध्ये काढून त्याच्यात आले, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेऊन चवीनुसार मीठ आणि chicken 65 मसाला घालून हे मिश्रण एकजीव करून घेऊयात. यानंतर हे मिश्रण 10 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवूयात. 10 मिनिटांनंतर आपण कढईत तेल गरम करून हे चिकनचे पीस फ्राय करून घेणार आहोत. आता चिकनचे पीस तेलामध्ये सोडत आहे. 5 मिनिटांनंतर हे आपण पीस हलवून घेऊयात. त्यानंतर हे आपले तयार झालेले आहे chicken 65. संडे स्पेशल आपण चिकन 65चा बेत केलेला होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे आपले chicken 65 तयार झालेले आहे खाण्यासाठी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
65 खूप सुंदर लागते.